संपूर्ण Solapur शहरामध्ये अवैध व्यवसाय राजरोसपणे चालू असून प्रशासन मूग गिळून का गप्प आहे याबाबत मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथील ज्येष्ठ नागरिक अनिल आबाजी पाटील यांनी आवाज उठवला असून Solapur व ग्रामीण भागातील तरुण व्यसनाधीन झाले आहेत. यामध्ये दारू व गुटख्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. प्रशासकीय यंत्रणेचा हलगर्जीपणा लक्षात घेता अनिल पाटील यांनी स्वतःच्या डोक्यावरील टोपी गुटख्याने सुशोभित करून थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले व संबंधित विषयाबाबत प्रशासनाने योग्य ते ठोस पाऊल न उचलल्यास थेट हायकोर्टात याचिका दाखल करणार असल्याचे सांगितले.
मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur. मी माननीय जिल्हाधिकारी साहेबाला वीस बारा दोन हजार तेवीसला एक निवेदन दिलं होतं. Solapur जिल्ह्यात अवैध मार्गानं गुटखा, मावा, मटका, डाव हे अवैध धंदे तात्काळ बंद करा म्हणून मी त्यांना वीस बारा दोन हजार तेवीसला पत्र दिलं होतं, परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यावर कुठलीच कारवाई केलेली नाही, दिसून येत नाही. तर का तर ह्या माव्यामुळं, गुटख्यामुळं आज माझ्या Solapur जिल्ह्यातला तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे व व्यसनाच्या आहारी जाऊन घरीदारी भांडणं होतात. त्यामुळं हा अवैध धंदे तात्काळ बंद करावे अशी माझी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मागणी आहे. जोपर्यंत Solapur जिल्ह्यातले अवैध धंदे बंद होत नाही तोपर्यंत माझं समाधान नाही. दहा दिवसात जर कारवाई नाही केली तर मी हायकोर्टात याचिका दाखल करणार यांच्या विरोधात.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.